यावेळी दोस्ती क्रीडा मंडळ गावखडी संघाकडून.
आपल्याबरोबरचे ते आपल्याबरोबर.
2-1-2 ची फील्ड. कॉर्नर इनच्या दिशेने बोनस अटेम्प्ट करण्यासाठी केला गेलेला प्रयत्न.
शिरगाव नाही.
अप अँड डाऊन फुटवर्क जर इथे झालं तरच इथे बोनस पॉईंट अटेम्प्ट ठरू शकतो.
गजर लावायचं ते.
परंतु यावेळी पाहूया काय येतोय निर्णय. प्रयत्न इथे केला गेलाय कॉर्नर इनच्या दिशेने. डिफेन्स सज्ज आहे. पहिला सेट आहे, पहिला हाफ आहे, त्यामुळे इथे फक्त खेळलं जाईल. ऑन the line होता, त्यामुळे अपील इथे फेटाळलं गेलं. एम्प्टी रेड इथे पाहायला मिळाली यावेळी दत्तप्रसादिक मिरजोळे संघाकडून. हा रेडर पाहूया कशा पद्धतीने खेळतोय. फ्रंट ब्लॉक आहे, अटॅक पाहायला मिळतोय, चेन अटॅक आहे. जर्सी क्रमांक 18, जर्सी क्रमांक 16, चांगलं कोऑर्डिनेशन. कम्प्लिटली फ्रंटला येत आहे, रायडरला पकडलं जात आहे. सिंगल पॉईंट इथे मिळतोय. पॉईंट टेबल ऑन. दोस्ती क्रीडा मंडळ गावखडी संघाकडून केला गेलेला अटॅक आणि यावेळी चढाई करताना इथे आपल्याला पाहायला मिळेल मंदार नाईकर. एम्प्टी रेड, येस, इथे बोनस पॉईंट अटेम्प्ट केलाय. फुटवर्क पाहायला मिळालं, जलद गतीने गेला, कव्हरमध्ये बोनस अटेम्प्ट केला, तेवढ्याच गतीने माघारी परतले मंदार नाईकर. स्वतःचं वैयक्तिक खाते इथे ओपन, संघाच्या खात्यामध्ये 1 पॉईंट. जर्सी क्रमांक 2 आणि यानंतर जर्सी क्रमांक 17 संघासाठी ठरेल खतरनाक. परफेक्ट टायमिंग वन्स अगेन. आणखीन एक मोहरा. पॉईंट गोज टू दोस्ती क्रीडा मंडळ गावखडी. मंदार नाईकर यावेळी चढाई करताना जर्सी क्रमांक 9. या आधीच्या रेडमध्ये बोनस पॉईंट त्याने अटेम्प्ट केलाय. 5ची बचाव फळी आहे, परंतु यावेळी बोनस पॉईंट ऑफ आहे. मिडलाईन वरती येतोय, जास्तीत जास्त टाइम त्याने स्पेंड केलं. आणि त्याचबरोबर या क्रीडानगरीमध्ये आमचे सन्माननीय मित्र सहकारी सुशांतजी दळवी यांचे इथे आपण शुभागमन झालेलं पाहतोय. मी विनंती करेन, सुशांतजी दळवी साहेब, आपण कृपया मंचावरती येण्याची कृपा करा. सन्माननीय सुशांतजी दळवी, आपल्या या क्रीडानगरीमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत. आपणास विनंती केली जाते, आपण कृपया मंचावरती या. त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र विश्वाचे ठीक साहेब, आपणासही विनंती आहे, आपणही आमच्यासोबत मंचावरती या. विश्वाचे ठीक साहेब, आपलंही या क्रीडानगरीमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंदार नाईकर आणखीन एक point, back to back point इथे पिकअप करताना पाहायला मिळालाय. यावेळी जर्सी क्रमांक 1 यावेळी मध्यरक्षकाच्या दिशेने माध्यमातून केला गेलेला टॅकल, त्यामुळे आणखीन एक पॉईंट दोस्ती क्रीडा मंडळ गावखडी संघाला. मंदार नाईकर 2023 मध्ये kabaddi पासून घेतलेली थोडीशी विश्रांती आणि त्यानंतर 2024 मध्ये पुन्हा एकदा धमाका करण्यासाठी दाखल झालेला, कमबॅक करताना पाहायला मिळाला तो खेळाडू मंदार नाईकर. यावेळी corner attack, all out, 2 + 2 4 point. दत्तप्रसादिक मिरजोळे काहीच मिनिटामध्ये इथे मात्र ऑल आउट झालेला पाहायला मिळालाय. यावेळी जर्सी क्रमांक 2 चढाई करताना रिलाय होतोय संघ दत्तप्रसाद मिरजोळे संघ. एक तगडा डिफेन्स आपल्याला इथे वर्क करताना पाहायला मिळालाय गावखडी संघाकडून.
आणि टच मध्ये आहे. लाजवाब सराव त्यांच्या माध्यमातून केला गेलाय. नुकताच एका स्पर्धेचे विजेता ठरलेत. हातखंबा येथे झालेली नावाजलेली स्पर्धा आणि त्या नावाजलेली स्पर्धेचा महाविजेता ठरलेला हा संघ. त्यामुळे तोच उत्साह, तोच जोश आणि त्याच पद्धतीने बहरलेला खेळ आणि तेवढा तगडा डिफेन्स यावेळी पेश केला गेलेला पाहायला मिळालाय दोस्ती क्रीडा मंडळ गावखडी संघाकडून. स्वप्नील आंबेडकर याच्याकडे तगडा अनुभव आहे. जिल्ह्याच्या संघामधूनही खेळताना पाहायला मिळाला. तालुका संघाचंही प्रतिनिधित्व वारंवार करताना आपल्याला पाहायला मिळालंय. आणि दोस्ती क्रीडा मंडळ गावखडी संघासोबत अनेक वर्ष तो जोडला गेलाय. एक बेस्ट रायडर म्हणून त्याच्याकडे पाहिजे, ज्यांना घडवायचंय, उद्याचं भविष्य म्हणून ज्यांच्याकडे पाहायचंय, त्या मुलांना आपल्या संघासोबत जोडलं गेलंय. आणि ज्युनियर सिनियर असं चांगलं एक कॉर्डिनेशन असलेला संघ इथे पाहायला मिळतो दत्तप्रसादिक. आपण मॅच मध्ये काय केलं, आपण विजयी ठरलो की हरलो हे महत्वाचं नाहीये, तर मॅच मध्ये मला संधी मिळाल्यानंतर मी कसा खेळ केला हे खूप महत्वाचं असतं. आणि तो प्रयत्न इथे दत्तप्रसादिक मिरजोळे करताना इथे दिसतोय. जर्सी क्रमांक 2 रेड व्हॅलेट करून माघारी परतलाय. मंदार नाईकर या चढाई करताना 2-2-1-2 अशा पद्धतीने फील्ड राईट टू लेफ्ट खेळण्याचा असेल इथे विचार. सलग अशा चढाई यशस्वी पाहायला मिळाला आणि त्यानंतर चेन अटॅक आहे. परफेक्ट पाहायला मिळतोय कोऑर्डिनेशन मध्ये. लेफ्ट आणि राईट कॉर्नर ऍक्टिव्ह झालेला पाहायला मिळाला. मंदार नाईकर लॉबीच्या जवळ, लेझी फुटवर्क, ऍडव्हान्टेज दत्तप्रसादिक संघाला आणि त्यामुळे सक्सेसफुल ठरला टॅकल. दोन्ही महत्वाचे मोहरे मैदानाच्या बाहेर असताना जर्सी क्रमांक 17 पुन्हा एकदा ठरला रायडरला खतरा. Perfect ankle hold, successful tackle. एक खेळाडू रिलाईव्ह. यावेळी टॅकल परफेक्ट पाहायला मिळाला आणि दोन महत्वाचे रायडर मैदानाच्या बाहेर आहेत. ते जास्तीत जास्त वेळ मैदानाच्या बाहेर कसे राहतील या दृष्टिकोनातून प्रयत्न आणि आणखीन एक रायडर इथे गारद होईल. चांगलं कोऑर्डिनेशन, टाइम ऑफ घेतला गेला. टाइम ऑफ मध्ये काही सूचना इथे दिल्या गेल्या आणि त्यानंतर बदललेलं चित्र इथे पाहायला मिळालं. दत्तप्रसादिक मिरजोळे संघ इथे गिअर बदलतोय, आक्रमण करतोय, हल्ला करतोय. परफेक्ट डिफेन्स इथे पाहायला मिळाले. यावेळी तीन महत्वाचे मोहरे मैदानाच्या बाहेर आहेत. स्वप्नील आंबेडकर बेस्ट रायडर आणि त्यानंतर once again, once again, once again Jersey क्रमांक 17. वाकड्या तिकड्या बाबळीला हिरवा हिरवा पाला, जोर से पकड़ेगा लेकिन छोड़ेगा नहीं साला. जबरदस्त टॅकल जर्सी क्रमांक 17 च्या माध्यमातून इथे पाहायला मिळालाय. अप्रतिम corner attack, perfect ankle hold आणि त्यानंतर स्वप्नील आणखीन एक अटॅक आहे. मोहरा गारद, तगडा डिफेन्स, चांगलं प्रत्युत्तर. पुन्हा एकदा घेतला गेला टाइम ऑफ. याने गरम झालंय डोकं, थोडस शांत करा. घेतले गेले, त्यामुळे टाइम ऑफ ओव्हर. जर्सी क्रमांक 2 यावेळी चढाई करताना तिन्ही बेस्ट खेळाडू मैदानाच्या बाहेर. दोन रायडर आपल्याला मैदानाच्या बाहेर दिसत. स्वप्नील आंबेडकर, मंदार नाईकर मैदानाच्या बाहेर आहे. परंतु जोपर्यंत जर्सी क्रमांक 17 मैदानाच्या आतमध्ये आहे ना, तोपर्यंत डिफेन्स मध्ये या खेळाडूला, रायडरला रिलॅक्स करण्याची क्षमता राखणारा हा खेळ इथे आपल्याला पाहायला मिळेल. चढाई पुढे गेले, मिडल लाईन क्रॉस करून माघारी परतले. एम्प्टी इथे पाहायला मिळाले, सेफली येतोय आणि एबी आकाश जर्सी क्रमांक 6, आकाशचा प्रकाश, आकाशचा दणका, आकाशची ताकद, आकाशचं सामर्थ्य आणि सर्व काही पाहायला मिळेल या रेडमध्ये. 2-1 2-2 ची फील्ड, 7चा डिफेन्स आणि यावेळी डबल करण्याचा प्रयत्न. मिडलच्या जवळ मिडल क्रॉस करतोय, ज्याची आपण चर्चा करत होतो. आकाशचा धमाका, आकाशचं सामर्थ्य, आकाशची ताकद, सर्व काही पाहायला मिळाले. आणि या स्पर्धेतली सर्वात मोठी रेड, सुपर डुपर हिट आणि इथे पाहायला मिळते 6 पॉइंट. एक नाही, दोन नाही, तीन नाही, इथे लगावला सुपर छक्का. 6 पॉइंट. काय धमाका केलाय, ज्याची चर्चा आपण करत होतो मैदानात दाखल झाल्यानंतर. आकाशमध्ये ताकद आहे, आकाशमध्ये क्षमता आहे, आकाशमध्ये सामर्थ्य आहे आणि ते सामर्थ्य त्याने ते पेश केलंय. पहिला सुपर डुपर हिट धमाका आणि त्यानंतर यावेळी हा रायडर सक्सेसफुल ठरतोय. एक खेळाडू रिलाईव्ह इथे केला जाईल. चांगलं द्वंद्व इथे पाहायला मिळणार आहे. दोन्ही संघामध्ये तगडा डिफेन्स पाहायला मिळालाय. मंदार नाईकर यावेळी चढाई करताना 6 पॉईंटची केली गेलेली सुपर डुपर हिट रेड. आकाश सिद्धेश तोडणकर इथे नाही आणि त्याच्याच बदली आपल्याला आकाशला इथे आजमावलं गेलं. दोन मोहरे मैदानाच्या आतमध्ये. जर्सी क्रमांक 9 मंदार नाईकर यावेळी चढाई करताना चढाई पूर्ण, मिडल लाईन क्रॉस करून माघारी परतला. एम्प्टी रेड इथे पाहायला मिळाली. आणि यावेळी आकाशचा सोलो टॅकल आकाशच्या माध्यमातून काय अप्रतिम पाहायला मिळालं. एक हाती सोलो टॅकल. पुन्हा एकदा त्याने स्वतःची ताकद दाखवून दिली. बहारदार खेळ, बहारदार खेळ, बहारदार खेळ. 6 पॉईंट रेड मध्ये, 1 पॉईंट टॅकल मध्ये. आणखी काय पाहिजे एखाद्या खेळाडूकडून संघाला? दमदार खेळ, दमदार खेळ पाहायला मिळालाय. जर्सी क्रमांक 2, 2-1 2-2 ची फळी, 7ची बचाव फळी. अडचणीमध्ये संघ गेला होता जरूर, चांगला अटॅक पाहायला मिळाला होता जरूर दत्तप्रसादिक संघाकडून, कमबॅक करताना दिसला होता. परंतु त्यानंतर जे आपल्याला नियंत्रण राखणं गरजेचं असतं, मॅच मध्ये पकड मजबूत करून राहणं गरजेचं असतं, ती कुठेतरी राहिली नाही. काही चुका घडल्या, त्याचा ऍडव्हान्टेज तिथे मिळाला आणि त्यानंतर दत्त्यासारख्या ताकदवान खेळाडूला, आकाशसारख्या ताकदवान खेळाडूला टॅकल करण्याच्या प्रयत्नामध्ये अर्थात संघ इथे गारद झाला. 2-2-2 अशा पद्धतीने फील्ड. मंदार नाईकर चढाई करताना कॉर्नर इनच्या दिशेने हाताचा वापर करण्याचा केला गेला प्रयत्न. या सक्सेसफुल ठरतोय. कॉर्नर इनचा खेळाडू मैदानाच्या बाहेर, रायडर यशस्वी. सिंगल पॉईंट दोस्ती क्रीडा मंडळ गावखडी संघाच्या खात्यामध्ये जोडला जाईल 1 पॉईंट. जर्सी क्रमांक 5 सातची बचाव फळी, right to left, left to right, दोन्ही कॉर्नरला खेळण्याचा आहे इथे विचार. आणि त्यानंतर आकाश, पुन्हा एकदा आकाश, लाजवाब बॅकहोल्ड. जर्सी क्रमांक 18 सपोर्टला सक्सेसफुल टॅकल, रायडर मैदानाच्या बाहेर. काय मॅजिक टॅकल पाहायला मिळालाय. धमाका करतोय, धमाका करतोय आकाश, वन मॅन शो. त्यानंतर जर्सी क्रमांक 16 यावेळी चढाई करताना स्वप्नील आंबेडकर. तगडा अनुभव आणि अनेक वर्ष या संघासोबत जोडला गेलाय, त्यामुळे कधी आपल्याला शांत राहिलं पाहिजे, कधी आपल्याला अग्रेसिव्ह प्रयत्न केला पाहिजे हे भलीभाती जाणणारा खेळाडू आहे. एम्प्टी नेट, सुरक्षित माघारी परतलाय आपल्या क्रीडांगणामध्ये. यावेळी जर्सी क्रमांक 3, 2-1 2-2 ची फील्ड. एका बाजूने विराज तोडणकर, जर्सी क्रमांक 17 घालून खेळणारा खेळाडू आणि त्यानंतर इथे झाला मिस बॅलन्स, लॉबी मध्ये दाखल होतोय, सेल्फ आउट होईल, सिंगल पॉइंट. मंदार नाईकर चढाई करण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये आणि यावेळी कॉर्नरचा हा खेळाडू जर्सी क्रमांक 10 अपयशी ठरलाय. आणखीन एक पॉइंट इथे मिळालाय दोस्ती क्रीडा मंडळ गावखडी संघाला. जर्सी क्रमांक 8 चढाई करताना इथे आपण पाहणार आहोत. जर्सी क्रमांक 19 चढाई करण्यासाठी, दोनची बचाव फळी, सुपर टॅकल ऑन, परंतु middle line gone. 2 + 2 4 point, all out. दत्तप्रसादिक मिरजोळे संघ इथे ऑल आउट होतोय. दमदार कामगिरी आणि दरम्यान मध्यंतरासाठी थांबवला गेला इथे खेळ. सुरू असलेला सामना इथे आपण पाहतोय. यावेळी दोस्ती गावखडी विरुद्ध दत्तप्रसादिक मिरजोळे. दोन्ही संघाकडून तगडा डिफेन्स इथे पाहायला मिळाला.
हॅलो.
काही सन्माननीय अतिथींचं आपण इथे स्वागत करणार आहोत. मी सन्माननीय गजानन ठीक साहेब यांना विनंती करेन की त्यांनी पुढील सन्मान इथे करावे. सन्माननीय सुशांतजी दळवी यांची उपस्थिती आपल्याला या क्रीडांगण नगरीमध्ये आपल्याला पाहायला मिळाली आणि तेही ते आपल्याला मंचामध्ये उपस्थित असलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे मी विनंती करेन गजानन ठीक साहेब यांना की त्यांनी सुशांतजी दळवी यांचं इथे यथोचित स्वागत करून त्यांचा इथे सन्मान करावा. जयश्याम क्रीडा मंडळ आयोजित kabaddi स्पर्धेमध्ये भगवा चषक 2024 या पर्वामध्ये आपली उपस्थिती आम्हाला इथे लाभली, त्याबद्दल आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत. यानंतर सन्माननीय मुकेशजी गाठे साहेब यांचाही इथे आपण सन्मान करीत आहोत. सन्माननीय मुकेशजी गाठे साहेब.
आपणही या स्पर्धेच्या निमित्ताने या क्रीडानगरीमध्ये दाखल झालात आणि आपली स्पर्धेमध्ये आपली उपस्थिती आम्हाला लाभली, त्याबद्दल जयसाम क्रीडा मंडळ आपलं खूप खूप आभार इथे व्यक्त करत आहे. आपलं सहर्ष स्वागत आहे. यानंतर आपण सन्माननीय विश्वास ठीक यांचा इथे आपण सन्मान करणार आहोत, स्वागत करणार आहोत. सन्माननीय विश्वास ठीक. विश्वास ठीक. येस, महिला गट विजेता आणि उपविजेता जे चषक इथे आपण पाहतोय, ते चषक, दोन्ही चषक ज्यांच्या माध्यमातून पुरस्कृत केले गेले ते आमचे सहकारी मित्र, या स्पर्धेला भरीव असं योगदान ज्यांच्या माध्यमातून मिळालं ते सन्माननीय विकास ठीक यांचा, विश्वास ठीक यांचा इथे आपण सन्मान करतोय. प्रेमाची शाल आहे, पुष्पगुच्छ आहे आणि त्याचबरोबर सन्मान चिन्ह देऊन आम्ही इथे सन्मानित करतोय. आपण दिलेल्या सहकार्याबद्दल, आपण दिलेल्या योगदानाबद्दल आणि आमच्यावरती दाखवलेल्या विश्वासाबद्दल जयसाम क्रीडा मंडळ आपलं खूप खूप आभार इथे व्यक्त करतोय. प्रतिवर्षी आपलं सहयोग आणि सहभाग आणि योगदान आम्हाला मिळेल अशी आशा बाळगतो आणि आपल्याला शुभेच्छा इथे देतो. वळूया क्रीडांगणाच्या दिशेने. सुरू असलेला सामना, एक मजबूत पकड इथे राखली गेले दोस्ती क्रीडा मंडळ गावखडी संघाच्या माध्यमातून. आणि यानंतर दत्तप्रसादिक कशा पद्धतीने इथे लढत देतोय, कशा पद्धतीने यानंतर आपला बहारदार खेळ करेल ते इथे पाहणं गरजेचं आहे. दरम्यान नियुक्ती संघ प्रशिक्षक म्हणून केली गेले ते दिनेश बिर्जे यांनी पोलीस पाटील म्हणून भूमिका बजावताना आपण गावामध्ये पाहिले, परंतु स्पर्धेच्या ठिकाणी संघ प्रशिक्षक म्हणून भूमिका बजावताना इथे आपण पाहतोय. त्यांचं या क्रीडानगरीमध्ये सहर्ष स्वागत. आणि यावेळी जर्सी क्रमांक 5 चढाई करताना. आणि यावेळी डॅश आहे, सक्सेसफुल ठरलाय का? येस, एक पॉईंट इथे मिळेल. नवीन चेहरा, अनुभवाची थोडीशी कमी, परंतु प्रयत्न चांगले होते या खेळाडूकडून. आणि जेव्हा नवीन खेळाडू मैदानात उतरतो, थोडासा दबावाखाली असतो. तो दबाव झटकण्यासाठी दिली गेलेली ही संधी असते आणि या संधीतनं काहीतरी एक चांगलं उगवणार असतं आणि तो प्रयत्न इथे केला जातोय दोस्ती क्रीडा मंडळ गावखडी संघाकडून. जर्सी क्रमांक 12 यालाही मैदानाच्या आतमध्ये आणले गेले. स्वप्नीलने त्याने आपल्या सोबत घेतले. आणि यावेळी जर्सी क्रमांक 6 रेड वॅलेट करून माघारी परतला. एम्प्टी रेड इथे पाहायला मिळाली. यावेळी जर्सी क्रमांक 19.
जर्सी क्रमांक 19 मिडल लाईन वरती येतोय. तर do or die. सहा प्लेअर मैदानाच्या आतमध्ये, बोनस पॉइंट ऑन. जर्सी क्रमांक 5 यशस्वी ठरेल का? 30 सेकंद या रेडरकडे. कॉर्नर अटॅकर जर्सी क्रमांक 12 कॉर्नर इथला स्वप्नील आंबेडकर इथे सज्ज. आणि त्यानंतर विराज आहे मध्यभागी आणि perfect corner attack, single point. या जर्सी क्रमांक 16 red by red middle line cross करून माघारी आणि दरम्यान इथे घेतला गेला तो फुल हाऊस. साथी खेळाडू मैदानाच्या आतमध्ये. आणखी काही नवीन चेहऱ्याला इथे संधी दिली गेली. जर्सी क्रमांक 12, जर्सी क्रमांक 13, जर्सी क्रमांक 14, 12, 13, 14 हे तीन खेळाडू. आणि दरम्यान यावेळी तिसऱ्या चढाईची जबाबदारी जर्सी क्रमांक 13 वरती. चारची बचाव फळी आहे. ड्रॅग टू टच करण्याचा प्रयत्न आहे. चप्पल दिसतोय, चालाक दिसतोय, चतुरता पाहायची आहे, परंतु ती इथे मिळाली नाही. डिफेन्स चांगला होता. रायडर गालत सिंगल पॉइंट दत्तप्रसादिक संघाच्या खात्यामध्ये. प्रयत्न चांगले, फुटवर्क जबरदस्त, परंतु आणखी थोडीशी चपळता जर इथे मिळाली तर एक आणखी एक चांगला खेळाडू दोस्ती क्रीडा मंडळ गावखडी संघाला याच्या माध्यमातून इथे आपल्याला मिळेल. दुसऱ्या बाजूला दत्तप्रसादिक मिरजोळे संघामध्ये ही धुरंधर खेळाडू आहेत. उद्याचं भविष्य म्हणून आपण मिरजोळे गावातून ज्या खेळाडूकडे पाहतोय त्यापैकी हे काही खेळाडू दत्तप्रसादिक संघामध्ये खेळताना पाहायला मिळत आहेत. ठासून भरलेला आत्मविश्वास, अनुभव जरी कमी असला तरी आत्मविश्वास तगडा. आणि त्यानंतर इथे केला गेलेला प्रयत्न सक्सेसफुल ठरते. इथे टॅकल, एक पॉईंट इथे मिळतोय. थर्ड बोनस पॉइंट ऑफ आहे. तिसऱ्या चढाईचा प्रयत्न.
थांब म्हणू, येऊ नको, मारते मला. हा बेटा.
राईट लेफ्ट, लेफ्ट राईट, दोन्ही कॉर्नर, बहादर खेळ. आणि त्यानंतर खतऱ्याची घंटी डोक्यावरती, सिंगल पॉइंट. जर्सी क्रमांक यावेळी बाहेर जातोय 19. आणि यावेळी कॉर्नर अटॅक, दोन मोहरे घालत दोन्ही कॉर्नरचे खेळाडू मैदानाच्या बाहेर. चौडा काढला गेला त्यावेळी कव्हर सपोर्ट परफेक्ट टायमिंगला टर्न होणं अपेक्षित होतं, ते इथे झालं नाही. त्यामुळे प्रयत्न अपुरे ठरले. सक्सेसफुल रेड पाहायला मिळाले. शेवटची 5 मिनिटं बाकी आहेत.
38-12, 38 गुण दोस्ती क्रीडा मंडळ, 12 गुणांवरती दत्तप्रसादिक. यानंतर होणारा सामना जय हिंद जाबा विरुद्ध ओम साई कोतवडे. दोन्ही संघाला थर्ड अँड फायनल कॉल. संघनायक, संघ व्यवस्थापक आपल्याला विनंती केली जाते, आपला संघ क्रीडांगणाच्या दिशेने येऊ द्या. सुरू असलेला सामना, शेवटची 5 मिनिटे इथे बाकी. Third and final call for next match, Jai Hind Jaba versus Om Sai Kotavade. पाचशे पचाफी मैदानाच्या आतमध्ये दत्तप्रसाद मिरजोळे संघाचा रेडर इथे प्रयत्न करताना. मध्यंतरानंतर घेतले गेलेले 5 पॉईंट आणि त्यानंतर इथे एक चांगली सांघिक कामगिरी, एक पॉईंट इथे मिळतोय. शेवटची 4 मिनिटे इथे बाकी आहेत. Last 4 minutes. बैठी घेण्याचा प्रयत्न, टर्न झाले कव्हर, त्यामुळे सक्सेसफुल टर्नला टॅकल. आणखीन एक इथे पॉईंट मिळतोय. पाचशे पचाफळी. रेड इथे सक्सेसफुल होऊ शकली असती, परंतु मिडल लाईनच्या दिशेने मात्र परतत असताना जर्सी क्रमांक 18 ने केलेला होल्ड. त्यामुळे आणखीन एक पॉईंट दोस्ती क्रीडा मंडळ गावखडी संघाला.
Last 3 minute.
शेवटची 3 मिनिटे इथे बाकी. सुरुवातीचा फर्स्ट हाफ चांगली लढत, चांगला खेळ, परंतु त्यानंतर रेडरच्या माध्यमातून घेतले गेलेले पॉईंट, डिफेन्सच्या माध्यमातून पिकअप केले गेलेले पॉईंट, त्यामुळे घेतली गेली एक मोठी बढत दोस्ती क्रीडा मंडळ गावखडी संघाने. परंतु त्यानंतर मात्र कमबॅक करू शकला नाही तो दत्तप्रसाद मिरजोळे. प्रयत्न शानदार केले गेले, परंतु तगड्या डिफेन्स समोर यांची जादू, यांचा जलवा इथे चालला नाही. त्यानंतर आणखीन एक सोलो टॅकल, जर्सी क्रमांक 12 बॅक होल्ड करताना इथे दिसलाय. एक चांगली फोर्स इथे पाहायला मिळाली त्याच्या माध्यमातून, त्यामुळे घेतला गेलेला टॅकल. आणि या जर्सी क्रमांक 12 टॅकल केल्यानंतर चढाईसाठी मैदानाच्या आतमध्ये चांगली उंची लाभले या खेळाडूला. कमी वयामध्ये चांगली लागलेली उंची, परंतु या क्रीडांगणावरती त्यानंतर घेतले गेलेले इथे 2 पॉईंट. दोन खेळाडू क्रीडांगणाच्या बाहेर. पहिल्या रेड मध्ये तो गारद झाला, टॅकल झाला, परंतु त्यानंतर एक टॅकल केल्यानंतर आलेला आत्मविश्वास. शेवटची 2 मिनिटं बाकी असताना आणि त्यामुळे जर्सी क्रमांक 12 घेतलेले पॉईंट. आणि या जर्सी क्रमांक 13 चढाई करण्यासाठी. Super tackle on, super tackle on, super tackle on. समोर आहे. ओहो, अकरी जो मरणाच्या बाहेर व्यापाट प्रयत्न, पण सगळे पडले अपुरे. सुपर टॅकल, 2 पॉईंट. चपळता दाखवण्याचा केला गेलेला प्रयत्न, परंतु चेहऱ्यावरची स्माइल खूप काही सांगून जाते रेडरच्या. मला जरी टॅकल केलं गेलं असलं तरी मी प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नाची खुशी त्याच्या चेहऱ्यावरती.
जर्सी क्रमांक 3 चढाईपटू रेड बॅनेट करून माघारी. शेवटचा 1 मिनिट इथे बाकी आहे. जर्सी क्रमांक 14 चढाई करताना आणखीन एक टॅकल. काही सेकंद इथे शिल्लक आहेत. जर्सी क्रमांक 3 रेड मॅनेज करून मिडल लाईन वरती उभा राहतोय.
पॉईंट मारल्याशिवाय यायचं नाही.
जर्सी क्रमांक 2 कॉर्नर अटॅक लागलीच करण्याचा होता इथे विचार. सक्सेसफुल ठरले रेड. सामना समाप्त आणि विजयी सलामी देताना दोस्ती क्रीडा मंडळ गावखडी विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि त्याचबरोबर उपविजेता ठरलेला संघ दत्तप्रसादिक, आपणास विनंती केली जाते आपण मंचावरती येऊन आपला सन्मान येथे स्वीकारावा.